नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची कल्याणात प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी कल्याण शिवसेनाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी संपूर्ण रॅलीचे आयोजन केले होते. मोठ्या संख्येने उपस्थितीत महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यांचा रॅलीत सहभाग होता. मोठ्या उत्साहात व वाहतुकीचा अडथळा दूर करीत अत्यावश्यक ॲम्ब्युलन्ससारख्या अतिमहत्त्वाच्या वाहनांनाही या रॅलीचा अडथळा येऊ नये अशी दक्षता या रॅलीत घेण्यात आली होती. स्वतः उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे रॅलीचा अडथळा येणाऱ्या वाहतुकीवर, अतिआवश्यक असणाऱ्या ॲम्ब्युलन्स या वाहतुकीवर अडथळा येऊ नये यावर जातीने लक्ष देत होते. महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात नारा देत होते. ही रॅली कल्याणात काढताना कल्याणमधील नागरिकांनी सहभाग घेतला होता. या भव्य रॅलीचे स्वरूप पाहता ही रॅली प्रचाराची रॅली नसून ही उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयाची रॅली आहे, असे प्रतिपादन शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केले.
कल्याण पूर्वमध्ये मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांची प्रचार रॅली होती. मोठ्या उत्साहात कार्यकर्ते आणि नागरिक होते. पण मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की ही प्रचार रॅली रॅली नसून हिचं स्वरूप हे विजय रॅलीचं होतं. त्या नागरिकांनी कल्याण पूर्वेच्या भरभरून त्याला आशीर्वाद दिले आणि ही विजय रॅलीच्या स्वरूपात निर्माण झालेली ही विजय रॅली होती. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये अव्वल मतांनी विजयी असतील असं त्यांचं या देशामध्ये त्यांचं नाव नोंदलं जाईल. आणि आपल्या माध्यमातून एवढंच सांगेल की मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचं कार्य आणि काम बोलतं, विकासाच्या माध्यमातून, विकासाच्या कामातून लोक त्यांना प्रतिसाद देत आहेत.
कल्याण पूर्वेत ठिकठिकाणी रॅलीचं जे ज्या प्रकारे स्वागत करण्यात आलं, एक प्रकारे जे शिवसेनेची जी ताकद आहे ती दिसून आली, काय सांगाल त्याबद्दल?
हे मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबावरती असलेलं प्रेम ह्या पद्धतीची रॅली होती असं या ठिकाणी नमूद करतो.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.